नमस्कार, मी Shobha Jagdale, आपले सर्वांचे या व्हिडिओमध्ये हार्दिक स्वागत. के बी सी मध्ये हॉटसीटवर बसलेल्या इशित भट्ट या मुलाबरोबर झालेला कार्यक्रम बघून आणि अनेकांनी कमेंटद्वारे मांडलेले विचार वाचून मला आजचा व्हिडिओ करावासा वाटला. सुरुवातीला ह्या दहा वर्षाच्या छोट्याशा मुलाची पर्याय न ऐकता पटपट दिलेली उत्तरे ऐकून तो सर्व विक्रम मोडणार म्हणून टाळ्यांचा वर्षाव होत होता. वाल्मिकी रामायण के प्रथम कांड का नाम क्या है याचे पर्याय ऐकून न घेता प्रश्नांना बाणासारखे भेदून दिलेली उत्तर तो चुकला आणि अपयशी ठरला. त्याचे उंच स्वरातील बोलणे तसेच हावभाव न आवडल्यामुळे अनेकांनी आपापली मते मांडली. माझ्या मते आपल्या समोर अमिताभजींसारखी ज्ञानी, अनुभवी, प्रतिष्ठित व्यक्ती बसलेली आहे. उत्तरे देताना त्यांच्याशी केव्हा आणि कसे बोलावे हे त्याच्या बालमनावर बिंबवले गेले नसेल. कुशाग्र बुद्धीवर चढलेल्या अति आत्मविश्वासाच्या गंधाला नम्रतेच्या, संयमाच्या तेलाने पुसावे लागते हा संदेश त्याच्यापर्यंत नक्कीच पोहोचला नसेल. मेरे को रूल समझाने मत बैठना असे जेव्हा तो बोलला तेव्हा झालेला टाळ्यांचा कडकडाट ऐकून त्याचा अतिउत्साह अजून बळावला आणि मी जे बोलतोय ते योग्यच असेही कदाचित त्याला वाटले असेल. अशी अनेक मुले आहेत. मग मुले दोषी की पालक? घरातील किंवा आजूबाजूच्या वातावरणाही त्याच्यावर कदाचित परिणाम झाला असेल. जॉबसाठी दररोजची तारेवरची कसरत आणि घरासाठी समर्पण यामुळे पालक आणि मुलांमधील संवाद कमी झालाय. विभक्त कुटुंबामुळे आजी आजोबांची दैवी मदत, संस्कार कमी झाले. शेजारी दुरावलेले, यामुळे मोबाईल मधले हिंसक गेम्स यामुळे खरे बालपण हरवलंय. आपली पिढी आईची वेताची छडी आणि बाबांच्या मोठ्या डोळ्यांचा धाक यातून घडली. आता शिक्षकांच्या हातातील छडी हरवली, त्यामुळे पूर्वीसारखा दरारा कमी पडतोय. तुमच्या मुलाला मार्कशीटवर पंच्याण्णव टक्के जरी असले तरी त्याच्यावर शंभर टक्के संस्कार आहेत का हे बघा. जेव्हा मुले उंच स्वरात बोलतात तेव्हा त्यांना टेलिजंट समजून त्यांचे कौतुक न करता त्यातील त्रुटी समजावून सांगा. लाड अवश्य करा, पण थोडेसे हार्ड पेरेंटिंग गरजेचे आहे. मोठ्या व्यक्तीसमोर आदराने बोलणे, प्रश्न शांतपणे ऐकून विचारपूर्वक उत्तरांचा प्रतिसाद कसा द्यावा हे त्यांना शिकवा. कामवाली बाई नव्हे, कामवाली मावशी म्हणा. पोस्टमन आला नाही, पोस्टमन काका आले असा शिष्टाचार शिकवा. कारण अशा वयातील मुले थोडीशी धांदरट आणि अल्लडच असतात. माझे बोलणे काहींना आवडेल न आवडेल, पण या व्हिडिओद्वारे मुले आणि पालक निश्चितच आत्मपरीक्षण करतील आणि भविष्य काळात तुला आईबाबांनी हे शिकवले का रे हे ऐकण्याची पाळी येणार नाही, याची मला खात्री आहे. यासाठी व्हिडिओ इतरांना शेअर करा, आवडल्यास लाईक, सबस्क्राईब अवश्य करा. आणि इशित, जेथे संयम, नम्रता आणि संस्कार असतात तेच करोडपती होतात, हा केबीसीने शिकवलेला धडा तुझ्याप्रमाणे इतरही शिकले बरं का. Ishit, all the best to do well and live well in life. Thank you.